शहरातून येणाऱ्या मनावर कोकणातल्या या लाटांची गाज कानाशी गुणगुणते. सोनेरी वाळू पायाशी अलगद स्पर्शून जाते. निळशार क्षितिजाच्या कुशीत विसावलेला हा दिवेआगरचा समुद्रकिनारा जणू शांततेची एक जिवंत कविता आहे. पण समुद्रकिनाऱ्याचा खरा आनंद एकट्यानं नाही, तर मित्रांच्या सोबतीने घेतला जातो आणि त्यामुळेच दिवेआगरला आम्ही 7 जण आलो होतो. शांत किनाऱ्यावर एकत्र फिरणं, समुद्राच्या लाटांमध्ये पाय भिजवणं, वेड्यासारखं धावणं आणि नुसतंच वाळूत बसून तासनतास गप्पा मारणं किंवा मग समुद्राच्या या लाटांना न्याहाळणं, या क्षणांचं मोल नाहीये, कारण हे क्षण आठवणीमध्ये कोरले जातात. या अथांग सागराच्या साक्षीने आणि मित्रांसोबतच्या या भन्नाट सफरीने सुरू करूया दिवेआगरचा नवा कोरा व्लॉग. नमस्कार मंडळी, मी पूजा ढेरिंगे आणि आज आपण आलो आहोत दिवेआगरच्या शांत, निसर्गरम्य आणि मनमोहक अशा समुद्रकिनारी. आजच्या या व्लॉगमध्ये आपण दिवेआगरसह हरिहरेश्वरच्याही बीचवर जाणार आहोत.
मित्रांनो, आत्ताच आपण मुरुड जंजिऱ्यावरून आलो आणि आता आपण खोतांची खानावळ या ठिकाणी जेवण करणार आहे. खूप जास्त ऊन आहे आणि खूप भूक लागली आहे. सो let's see आपल्याला इथे या खानावळमध्ये काय खायला मिळणार आहे. इथे आलं आणि नॉनव्हेज नाही खायचं म्हणजे कायच खायचं. सो आमच्यातले अर्धे जण नॉनव्हेज खातील, मी ऑफकोर्स व्हेज खाईल आणि असं हे चालू आहे आमचं फिरणं. तर मित्रांनो, आत्ता आपण आलोय या दिवेआगरच्या परिसरात आणि मार्केटला चाललोय. पहिल्यांदाच मच्छी मार्केटला मी जाणार आहे आणि खूप मला कसं तरी होतं, कारण मी प्युअर व्हेजिटेरियन आहे आणि माशांचा वासही सहन होत नाही अशी आहे. मात्र आज तिथे गेल्यानंतर नक्की कळेल की कसं वातावरण असणार आहे आणि मला बेअर होईल की नाही वास.
आणि समोर ताज्या मासळीचं एक वेगळंच जग उलगडलं. मोठाले पापलेट, सुकटलेल्या बोंबील, चमचमणारे झिंगे आणि अजून कितीतरी प्रकार होते, जे मी आजपर्यंत फक्त मित्रांच्या मैफिलीत ऐकले होते. पण तो गजबजलेला बाजार, कोकणी माणसांची उत्साही खरेदी आणि होळीमुळे लोकांची चाललेली गलबल आणि मासळीवर चाललेल्या चर्चांनी हा अनुभव खरंच नक्की लक्षात राहण्यासारखा झाला.
सुरमईचं ठीक आहे. पापलेटचं मला जरा सांगताय.
काय रे बाबू?
हा.
हा.
लयच बारक आहे.
आजच्या शिवाय त्यांच्याशी बारकी आहेत, माझ्याशी बरी थोडी. असता नाही, मी आज लवकर जायचं.
अच्छा, म्हणजे संपवलंय का? बंद करायला लागलं. बंद करायला जावं. मासा संपला असेल मग बंद करायला जावं.
नाही बा, हो, मासं फक्त.
अजून कुठे आहे?
आहे की. किती पीस पाहिजे? एक 120ला आहे, पण ते 110ला दे एक पीस.
अजिबात वास सहन झाला नाही आणि मग मी इथे गाडीत येऊन बसली आहे, कारण खूप प्रचंड पहिल्यांदाच मी अशा कुठल्या तरी मार्केटमध्ये गेले होते आणि मला अजिबात त्यांना ऑफेंड नव्हतं करायचं, जस्ट because मला या गोष्टी आवडत नाहीत किंवा मला वास सहन होत नाही, कारण लहानपणापासूनच सवय नाही आहे. मात्र त्याच्यामुळे मी इतक्या घाईने नाकाला हात लावून तिथून नाक झाकत निघून आली आहे आणि कारमध्ये बाकीच्यांची वाट बघतीये.
कोकणातली होळी ही प्रत्येकासाठी चर्चेचा विषय असतो आणि तीच होळीसाठी आम्ही कोकणात होतो. ते प्रचंड प्रमाणात पालख्या काढल्या जातात, मिरवणुका निघतात आणि खूप मोठी होळी इथे साजरी केली जाते आणि ती पाहताना खरी मजा येते. आपल्याला हा जो चौक लागलाय त्याच्यानुसार तुम्हाला लक्षात आलंच असेल की आपण दिवेआगरमध्ये प्रवेश केलाय.
मित्रांनो, आत्ताच आपण इथे चेक इन केलं आहे आणि आम्ही बीचवर चाललोय आता. बघू, जर वाटलं तर पाण्यात भिजणार आहोत, कारण मी असंही नॉन स्विमर आहे, त्याच्यामुळे. <laughs> काय आहे तुझं? तर असं आमची प्रॅक्टिस सुरू आहे आणि आत्ता आम्ही ज्या स्टेसाठी हॉटेलसाठी थांबलो त्याचं नाव आहे श्री कृपा स्वस्तिक हॉलिडे होम आणि आम्ही दरवेळी यांच्याकडेच येत असतो आणि आम्हाला त्यांच्याकडचं जेवण एक नंबर आवडतं. जर तुम्ही नॉनव्हेज लवर असाल तर इथे यायला विसरू नका, कारण इथे तुम्हाला एक नंबर प्रतीचं खूप छान मच्छी बनवून दिली जाते आणि ती खूप टेस्टी असते असं माझे फ्रेंड्स सांगतात आणि they have good taste in cooking, so that's why I think you should also try. आणि आज आम्ही होळीच्या दिवशी आलो आहे, उद्या होळी आहे, त्याच्यामुळे खूप कमी गर्दी आहे. बट आता बीचवर गेल्यानंतर कळेल तिथे आपल्याला माणसं मिळत आहेत की नाही. लोक एकदम चिल करायला येतात, आम्ही पण चिल करण्यासाठीच चाललोय. Let's go. इथे होळीची तयारी सुरू आहे. आज थोडी होलिका दहन आहे, आज असतं की उद्या रे? आज धुळवड आहे ना? हां, काय माहिती. हो ना, त्यांनी नारळाचं झाडच मध्ये ठेवलंय पण बाजूला फांद्या आहेत. नाही नाही, पद्धतच असं. वा, गर्दी आहे की रे, बऱ्यापैकी आहे गर्दी, नाही म्हणू शकत. हे बघ, इथे शर्ट आहे प्रवीण, घ्यायचे का?
कलर जरा ब्लू दाखव, white blue.
White blue colour आहे का? थोडा स्काय ब्लू वाला.
नाही, अति दाखव.
थांब थांब सर, लगेच आहे ना पिको.
चेक करतो. हा, ते दाखव वरती दाखव.
गुड गुड.
माती खेळायची, पाण्यात जायचं. मित्रांनो, फायनली आपण इव्हनिंगला या लाईटसाठी इथे आलोय दिवेआगरला. इतका सुंदर माहोल आहे, इतकी सुंदर फ्रेम येत आहे आणि दिवेआगरला तुम्ही कितीही वेळा आलेत ना तरी तुम्हाला बोर नाही होणार, कारण ऑफकोर्स हे तुम्हाला पण माहिती असेल. तुम्ही व्हिडिओ पाहतायत म्हणजेच तुम्ही इथे येऊ शकतात किंवा येण्याची इच्छा असेल किंवा खूपदा येत असाल, कारण पुण्याहून खूप जवळ आहे आणि खूप निवांत बीच आहे. त्याच्यामुळे इथे आल्यानंतर तुम्हाला तो निवांत क्षण अनुभवता येतो जो आपल्याला पुणे किंवा मुंबईत अनुभवता येत नाही. सो आत्ता आपण बघू शकता होळी आहे तरीही इथे आजूबाजूला एवढी गर्दी आहे. सो ऑफ डेजला इतकी गर्दी आहे तर रोज किती असत असेल, सो you can imagine. पण सध्या आम्ही आत्ता इथे मे बी ड्रोन शूट करू, काही ॲक्टिव्हिटीज करू. त्यानंतर लहान मुलं आमच्यासोबत आली, ती मस्तपैकी एन्जॉय करतील. आम्ही क्रिकेट पण खेळणार आहोत. असे खूप काय काय बकेट लिस्ट आहेत आजच्या दिवसासाठीच्या. So let's see how it works. आणि चला मग पाहूया, सूर्यास्ताचा अनुभव घेऊया. सूर्यास्त आपल्याला काय काय देणार आहे आणि ही इव्हनिंग अजून सुंदर करूया. Let's go.
Diveagar हा कोकणातील रायगड जिल्ह्यातील एक निसर्गरम्य समुद्रकिनारा आहे. तो आपल्या शांततेसाठी आणि स्वच्छ किनाऱ्यांसाठी प्रसिद्ध आहे. साधारणतः 5 किलोमीटर लांब असलेला हा समुद्रकिनारा मौशार सोनेरी वाळू आणि नारळ सुपारीच्या गर्दीने नटलेला आहे. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही दिवेआगरचा किनारा महत्त्वाचा नौकानयन मार्ग आहे असं सांगितलं जात आहे. येथे अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर छोटे बंदर असल्याचे उल्लेख इतिहासात सापडतात. आज दिवेआगर हा पर्यटकांसाठी एक परिपूर्ण पर्यटन स्थळ जरी असले तरी येथे शांत समुद्रकिनारा, कोकणी खाद्यसंस्कृती आणि कोकणच्या नैसर्गिक सौंदर्याचा मिलाफ आपल्याला अनुभवता येतो. इथे आल्यानंतर मन अगदी शांत आणि प्रसन्न होऊन जातं. मग मात्र वेळेने सूर्याचा हात पकडून मावळतीस प्रस्थान केलं आणि आम्ही शांत काही वेळ समुद्रकिनारी बसलो. लाटांचा आवाज कानात गुणगुणत राहिला. आकाशात रंगांची बेसुमार जादू पाहिली आणि हा क्षण फक्त आम्ही जगलो. वेगात धावणाऱ्या लाटांमध्ये खेळलो आणि मनसोक्त मजा केली.
अरे हा, 12च्या नंतर कोंब पिल्ल टाकून पेटवतात, पिल्लू टाकतात. अरे, कसलं ते मोठा विषय हा. किती वाजता पेटवणार आहे? 12च्या नंतर.
अंदाजे काय टायमिंग?
अंदाजे नाही, तो एक मुहूर्त असतो.
हा का?
म्हणजे आम्हाला तेव्हा बघायला येईल हो.
नाचू का?
आणि अशा उत्साहात होमस्टेला जाऊन आम्ही मस्तपैकी व्हेज नॉनव्हेज जेवण केलं आणि होळी असल्यामुळे मला पुरणपोळीसारखी मस्त व्हेज थाळी खाता आली, याचा आनंद भन्नाट होता. आणि मस्त गाढ झोपी गेलो आणि दुसऱ्या दिवशी उठून आम्ही लगेच पळणार होतो बीचवर.
मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आता आपण पुन्हा चाललोय बीचवर. रात्री मस्तपैकी एन्जॉय केला आणि आता नाश्ता केलाय बीचवर जाऊन. आज ॲक्च्युली इकडे होळी आहे आणि रंग खेळला जातो. काल रात्री 12 वाजता होळी पेटवली जाते, म्हणजे मुहूर्तानुसार पेटवतात, बट 12 नंतर मुहूर्त असतो, 12च्या आसपास. सो तो एन्जॉय केला आणि आत्ता मस्तपैकी बीचवर जाऊन खूप सकाळचा आनंद घेणार आहोत.
या दरम्यान आमच्या स्टेच्या नंतर आपल्याला पंचमुखी महादेवाचं मंदिर लागतं, जे इथल्या लोकांसाठी एक श्रद्धास्थान आहे आणि त्यामुळे सकाळची सुरुवात या महादेवाच्या मंदिरापासून करण्यासाठी मी त्या मंदिराकडे गेले.
सिंगल 200, फॅमिली 300. बादशाह अँड वीर.
घोड्याची सवारी करायची की नाही या चर्चेत असतानाच आम्हाला एकाने रंग लावला आणि तिथून सुरू झाली आमची रंगपंचमी. आणि हा रंगपंचमीचा खेळ फक्त रंगांपुरता मर्यादित राहिला नाही, तर तिथे जाऊन पाण्यात इतकं मनसोक्त खेळलो आणि काहींनी, आमच्यापैकी काहींनी तर शर्यतीसुद्धा लावल्यात. पाण्यातली शर्यत म्हणजे एक नंबर मजा असते, एकदा ट्राय नक्की करा. आणि त्यानंतर मित्रांनी त्यात डान्ससुद्धा केला आणि ते सगळं पाहताना खूप जास्त मन भरून आलं, कारण सगळा स्ट्रेस नाहीसा झाला होता आणि फक्त आणि फक्त एन्जॉयमेंट होती. आणि असं नाही की फक्त कपल्सनेच एन्जॉय केलं किंवा इंडिव्हिज्युअली एन्जॉय केलं, तर इथे लहान मुलांनीसुद्धा अतिशय मनमोकळेपणे, मनसोक्तपणे इथल्या पाण्याचा आनंद घेतला आणि त्यानंतर आम्ही या समुद्राच्या किनारी विसावलो.
मात्र सूर्य डोक्यावर आला होता आणि आम्हाला पुढच्या प्रवासाला निघायचं होतं, म्हणून आम्ही लगेच घाई केली आणि निघालो परतीच्या प्रवासासाठी.
मंडळी, आत्ताच फ्रेश झालो. खूप वेळ आम्ही बीचवर घालवला आणि त्यानंतर आता आम्ही निघालोय हरिहरेश्वर या बीचवर म्हणू शकतो आणि वरती मंदिर पण आहे का? सो तिथे गेल्यावरच कळेल, कारण मी पहिल्यांदाच चालली आहे. मात्र इथून फार जवळ आहे, तासाभराचंच अंतर आहे. सो आम्ही प्लॅन केला की आज हरिहरेश्वरलाही जाऊ शकतो. सो चला.
हरिहरेश्वरच्या कमानीतून आत गेल्यानंतर आपल्याला आत जायच्या आधी 10 रुपये ही फी द्यावी लागते. म्हणजे कुठलंही वाहन असेल तरी तुम्हाला ते चार्जेस पे करावे लागतात आणि त्यानंतर तुम्हाला एंट्री आहे.
मित्रांनो, आपण आत्ता पोहोचलोय हरिहरेश्वर या मंदिराच्या पार्किंगमध्ये आणि इथे तुम्हाला कार जर आणली असेल तर 100 रुपये द्यावे लागतात आणि टू व्हीलरसाठी 50 रुपये अशी पार्किंग आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण आलोय हरिहरेश्वर या मंदिरात आणि आतमध्ये कदाचित शिवमूर्ती असावी असं माझा अंदाज आहे. ऑफकोर्स आपण हरिहरेश्वर या मंदिरात आलोय. सो पहिल्यांदा जाते, त्यामुळे मला काहीच कल्पना नाही. मात्र इथे आपण आजूबाजूला बरेच गणपतीचे मंदिर असेल, हनुमान मंदिर असेल पाहू शकतात आणि इथे खूप छान पद्धतीने ही मेंटेन केलेलं आहे आणि मागेच समुद्रकिनारा असल्यामुळे इथे वेगळीच वाईब आहे.
हरिहरेश्वर मंदिर हे रायगड जिल्ह्यातील एक पवित्र तीर्थक्षेत्र असून याला दक्षिण काशी असेही म्हटलं जातं. हे मंदिर अरबी समुद्राच्या किनारी वसलेलं आहे. समुद्राच्या लाटांचा नाद आणि सभोवतालचा निसर्ग यामुळे याला एक आध्यात्मिक वातावरण लाभतं. हरिहरेश्वर हे भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्या संयुक्त रूपाचं स्थान मानलं जातं. पौराणिक कथेनुसार दाक्षायणी सतीच्या मृत्यूनंतर भगवान शंकर अतिशय संतापले होते. त्यांचा क्रोध शांत करण्यासाठी विष्णूंनी त्यांची आराधना केली आणि ते इथे स्थिरावले. म्हणूनच या स्थानाला हरिहरेश्वर, हरी म्हणजे विष्णू आणि हर म्हणजे शंकर असे या स्थानाचे नाव पडले.
मंदिराच्या गाभाऱ्यात स्वयंभू शिवलिंग आहे, ज्याभोवती चार दिशांना तोंड असलेली लिंगमूर्ती चारमुखी शिवलिंग आहे. ही शिवलिंग मूर्ती अत्यंत दुर्मिळ मानली जाते. आद्य शंकराचार्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. येथे येणाऱ्या भाविकांसाठी प्रदक्षिणा मार्ग हा एक वेगळाच अनुभव आहे, कारण हा मार्ग डोंगरावरून जातो आणि डोंगरावरून जाऊन तो थेट समुद्र किनाऱ्याजवळ संपतो. या मार्गाला तीर्थ शुक्ल म्हणतात.
मित्रांनो, एवढ्या रखरखत्या उन्हात आम्हाला इथे रस किंवा लिंबू सरबत दिसतोय. पाणी बॉटलही मिळेल maybe. So it feels really good.
नाही, लिंबू, साधं लिंबू सरबत, जलजिरा नाही.
अच्छा, हे कोकम आहे ना?
कोकम.
गर्दी असते का दादा इथे?
नाही नाही, कमी आहे सध्या, कमी आहे.
गर्दी
आता कसं एकदम चालू आहे ना.
कधी असते मग गर्दी?
एप्रिलच्या नंतर चालू आहे, 15 एप्रिलच्या नंतर.
एप्रिलच्या नंतर.
हां
पण मग उन्हाळा कमी होत जाईल.
हां.
कोकम घेणारच ना?
कुठली दरी?
हे शुल्क तीर्थ.
शुल्क तीर्थ. अच्छा, शुक्ल शुक्ल तीर्थ, राईट.
शुक्लतीर्थ.
हा, काय ग खाली कसं चालायचंय? पायऱ्या आहेत. ओ वाव. तर मित्रांनो, आपण आता शुक्लतीर्थ पाहण्यासाठी आलोय. ज्यावेळी तुम्ही हरिहरेश्वर मंदिरात जातात त्याच्याच बॅक साईडने एक रस्ता आहे जिथून तुम्ही शुक्लतीर्थला येऊ शकतात. ही कमाल सुंदर जागा आहे, कारण काही काही वेळ ट्रेक केल्यानंतर खूप कमी ट्रेक आहे, पायऱ्या आहेत आणि मोस्टली, सो त्यामुळे काहीच अडचण येत नाही. आणि त्यानंतर आपल्याला जो व्ह्यू पाहायला मिळतोय तो हा असा आहे.
आणि असे मानले जाते की या ठिकाणी स्नान केल्याने पाप नष्ट होतात. आजचं हरिहरेश्वर मंदिर ही तीर्थयात्रा आणि पर्यटन या दोन्ही दृष्टिकोनातून महत्त्वाचं ठिकाण आहे. इथे मंदिराच्या शांत परिसरासोबतच हरिहरेश्वर समुद्र किनारा, तीर्थशुक्ल आणि कोकणच्या नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेता येतो. तीर्थशुक्लावर फिरताना आपल्याला या समुद्रकिनाऱ्यावर सतत आदळणाऱ्या लाटांमुळे येथील खडकांना वेगवेगळे नैसर्गिक आकार प्राप्त झाल्याचं दिसतं. या खडकांच्या रचनेत अचानक आपल्याला बेडूक, मगर किंवा इतर प्राण्यांच्या प्रतिमा दिसू लागतात आणि हा निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार वाटू लागतो.
खेकडे बघ.
समुद्राच्या पाण्याने शतकानुशतके घडवलेले हे निसर्गशिल्प पाहताना तो प्रवाह किती ताकदवान आहे याची जाणीव होते. या खडकांवर पाय ठेवताच समुद्राच्या लाटांची गाज कानावर आदळते आणि हा अनुभव आणखी जिवंत भासतो. इथल्या तीर्थशुक्लाच्या पवित्र जलस्नाना इतकीच ही नैसर्गिक कलाकृतीही लक्षवेधी आहे.
असा हा निसर्गाचा अद्वितीय, आश्चर्यचकित करणारा आविष्कार पाहिल्यानंतर वेळ कसा जाईल कुणाला कळणार सुद्धा नाही. आणि अखेर निघण्याची वेळ झाली होती. मात्र दिवेआगरच्या किनाऱ्यावर उन्हाच्या सोनेरी छटांमध्ये चालताना केलेल्या गप्पा असो किंवा समुद्राच्या लाटांसोबत खेळताना मिळालेला अविस्मरणीय आनंद असो किंवा मग पाहिलेली कोकणातली पहिली होळी असेल, ताज्या मासळीच्या खमंग वासाने मला जरी कसं तरी झालं असेल तरी मी तो बाजार अनुभवला आणि हरिहरेश्वराच्या मंदिरात अनुभवलेली भक्तिमय शांतता. ही सफर केवळ प्रवास नव्हता, तर आठवणींची शिदोरी होती. समुद्राच्या लाटांनी जसे खडकांना अनोखे आकार दिले, तसेच या प्रवासानेही मनावर काही कायमस्वरूपी ठसे उमटवले.
तर मस्तपैकी आम्ही आता बीच वगैरे बघून आलो आणि उसाचा रस घ्यायला थांबलोय. एवढी सगळी आमची टोळी आहे ही सगळी रबाना, समाधान, अमोल, गोकुळ सगळेजण.
बर, हा, मग थोडं तरी पाहिजे ना. काहीच नाही तर रोज उठलं की तिकडं आहेत.
2 दिवस आम्ही मस्त फिरलोय आणि आता आम्ही उसाचा रस घ्यायला थांबलोय.
नाही, ते तिकडं आहे, मी दुसऱ्या बाजूला.
ऊन प्रचंड आहे, मात्र समोर इतका भारी सीन आहे, इतकं भारी प्रेम आहे, इतकं भारी दृश्य आहे की आपला सगळा थकवा निघून जातो.
बर, चालतंय चालतंय. हो हो.
आजचा व्हिडिओ इथेच संपला. पुन्हा भेटूया नव्या ठिकाणी नव्या जोमाने.
एक आज का नीचे गया तो टाकाच्या पायावर खतम. पूजा, मी, समाधान, अमोल सगळे आज दिवेआगरला फिरायला गेलता. हे असा धिंगाणा घालून ठेवलाय.
तर हे असं दृश्य पाहून तुम्हालाही वाटत असेल की नेमकं इथे काय झालंय, तरी माझा या आधीचा व्हिडिओ नक्की पहा. तो मी आय बटनमध्ये देत आहे. आणि तोपर्यंत stay tuned and thank you so much for watching.